महिलेचं मतदान बटन दाबलंच जाईना, निवडणूक अधिकाऱ्याला बोलावलं, अधिकाऱ्यानं भाजपचं बटनच दाबून दिलं. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना प्रभाग क्रमांक दहा मधल्या एका मतदान केंद्रावर निवडणूक अधिकाऱ्यावर गंभीर आरोप होत आहेत. ही घटना समोर आल्यानंतर मतदान केंद्रावर एकच राडा झाला. संतप्त मतदारांनी आणि इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला.
मी अंकिता कोंडले, प्रभाग क्रमांक दहा, बूथ क्रमांक अकरा यामध्ये सकाळी मतदान करायला आलते. तर तिथं मला छत्री या बटनाला दाबायचं होतं, पण ते दाबून गेलेलं नाही आहे. तर मी त्या तिथे अधिकाऱ्यांना बोलवले होते, मला ते बटन दाबून जाईना म्हणून. तर अधिकारी थेट येऊन मला न विचारता त्यांच्या मर्जीने भाजप या bjp या पक्षाला मतदान केले.
मी विजयकुमार वासुदेव अंकम, प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार असून एका मतदाराला छत्री या चिन्हाला मतदान करायचं असताना ते बटन दाबला जात नव्हता. तेथील अधिकारीला त्या मतदाराने बोलावून हे प्रकरण सांगितले असता तो तेथील अधिकारी मतदाराला न विचारता परस्पर भारतीय जनता पार्टीच्या बटनाला दाबून त्यांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे सोलापुरात अनेक ठिकाणी अशा प्रकार होत असल्याचे अनेक तक्रार आहे. तर कुठंतरी भारतीय जनता पार्टी आपल्या अधिकाराचा गैरवापर करीत लोकांना लोकांचं मत स्वतःचं मत टाकून निवडून येण्याचं प्रक्रिया सुरू केल्याचं दिसत आहे. कुठंतरी लोकशाही हा लोकशाहीला मारक ठरवत लोकांना दिशाभूल करून स्वतः अधिकारशाही हुकुमशाही करण्याचा भारतीय जनता पार्टीचा कुठेतरी गैरवापर, आपल्या पक्षाचा पदाचा गैरवापर करण्याचा दृष्टिकोन आहे. तर लोकांनी याकडे लक्ष देऊन योग्य ते कारवाई व्हावी.
तुम्ही बाहेर थांबा, तुम्ही बाहेर थांबा, बाकीचे बाहेर थांबा.
हो साहेब, तुम्हाला मतदान करायचा अधिकार आहे का?
आहे हे समोर ठेवले समोर.
हो साहेब, तुम्ही कशाला बटन दाबले?
हो, एक मिनिट,
मला दाखवा, बटन दाखवा सर, मला
निवडणूक निर्णय अधिकारी येऊ द्या.
तोपर्यंत मतदान बंद करा.
मतदार पक्षात मतदार पक्षात
तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर
या क्रमांकमध्ये भारतीय जनता पार्टीचं बटन दाबून लोकांना मत टाकायला अधिकार सोडून घेत आहे. हे चुकीचं आहे. लोकशाहीचा खून करत आहे bjp अधिकारी आणि कर्मचारी अधिकारी मिळून.
असं करू नका प्लीज. अधिकार ज्याचा त्याचा त्याला मारू द्या.
अहो, ओपनली समोर ठेवून हे दाबा, ते दाबा.
अहो, कशाला काय मग मी काय खोटी बोलतोय? ते काय अज्ञान आहे? ते अनपढ आहे.
त्या म्हटल्या बटन दाबा. आम्ही कुठल्या याला अडवत नाहीये. मतदान ऐका, मतदान नाही बरोबर. मग आम्ही कुठल्या तिथे जाऊन येऊ द्या का?
आरओला बोला, आरओला बोला, पहिला आरओला बोलून घ्या.
अहो साहेब, तुम्ही तर बघायला पाहिजे, समोर बोर्ड ठेवलाय.
मतदान तोपर्यंत बंद राहणार. आरओला बोलून घ्या प्लीज.
नाही नाही, सगळे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत.
यापुढे असं करू नका, ठीक आहे?
हा, बीजेपीचे कार्यकर्ते का तुम्ही?
नाही, बाई बोलतोय ना भाई.
यापुढे असं करू नका, विनंती आहे.
चुकीचा हो साहेब, चुकीचा आहे.
यापुढे करू नका, बटन दाबू नका.
निवडणूक अधिकारी उद्या. नाही नाही, हे नियमानुसार नाहीये.
बीजेपीचे कार्यकर्ते आहे का तुम्ही? सरकारी नोकर आहे का बीजेपीचे कार्यकर्ते आहे तुम्ही? कसं काय लावायला दिलं तुम्ही? त्यांनी धावताना कसं काय गप्प बसला तुम्ही? आणि तुम्ही सांगता येते का तुम्हाला? सांगता येते का? नागरिकांनी बोलायला बोलेपर्यंत तुम्ही बघताय का?
भाजप वोटिंग.
हा, म्हणजे जो बोलतो त्यांना हाकलून द्या तुम्ही इथनं.
लोकशाहीच्या या उत्सवात असा प्रकार घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर मतदारांनी तात्काळ आक्षेप घेत मतदान थांबवण्याची मागणी केली आणि यामुळं काही काळ मतदान प्रक्रिया ठप्प झाली आणि केंद्रावर तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण या अधिकाऱ्यानं केलेल्या या प्रकारावर तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.